मंत्री chaggan bhujbal यांची तब्येत बिघडली आणि त्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, त्यामुळे त्यांना ताप आलेला आहे आणि त्यामुळे chaggan bhujbal यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये आज कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर त्यांची तब्येत अचानक बिघडली. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत असं कळतंय. किरण ताजने आपल्याला अपडेट देत आहेत. किरण, काय ताजा तपशील या संदर्भात?
नम्रता, खरं म्हणजे chaggan bhujbal हे पुणे दौऱ्यावर होते. भिडेवाड्याच्या कार्यक्रमासाठी भुजबळ हे कालच पुण्यामध्ये मुक्कामी होते आणि त्या सगळ्या दरम्यान छगन भुजबळांना व्हायरल तापामुळे त्यांची तब्येत बिघडली. त्यांना तात्काळ विमानानं मुंबईला आणण्यात आलं आणि त्यानंतर बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर आता उपचार केले जात आहेत. व्हायरल ताप असल्याची माहिती त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्यावर आता सध्याच्या घडीला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचार केले जात आहेत. नम्रता,
त्यांची तब्येत काही सिरियस आहे का? कारण अचानक एअर ॲम्ब्युलन्सने मुंबईला हलवलंय, नेमकं काही तपशील कळतोय का?
सध्या तरी त्यांच्या जवळचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात ते दिलीप खैरेंशी आपण संवाद साधला होता आणि त्यांनी याबाबतची माहिती दिली की व्हायरल तापामुळे त्यांची तब्येत बिघडली आणि त्यांना तात्काळ पुण्यावरनं मुंबईला हलवण्यात आलं आणि त्यानंतर बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. तब्येत त्यांची स्थिर असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे आणि काळजी करण्याचं कुठलंही कारण नाहीये अशा स्वरूपाची देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. नम्रता,
बर, पुण्यातल्या भिडेवाड्यातल्या कार्यक्रमाला ते आलेले होते, त्यांना आधीपासून काही त्रास होत होता असं काही माहिती मिळते त्याबद्दल?
सध्या तरी नाशिक दौऱ्यावर असताना असं कुठलंही जाणवलं नाही की छगन भुजबळांच्या तब्येतीमध्ये काही बिघाड झालेली आहेत किंवा त्यांना काही व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. त्याबाबतचं कुठलंही या सगळ्या काळात ते दौऱ्यावर असताना निदर्शनास आलं नाही. मात्र पुण्याला गेल्यानंतर त्यांच्या तब्येतीमध्ये बिघाड झालेली आणि त्यानंतर ते कार्यक्रमासाठी भिडेवाड्याच्या जात होते आणि त्याच दरम्यान त्यांची तब्येत देखील खालावली आणि या सगळ्या दरम्यान अचानक तब्येत खालावल्यामुळे त्यांना पुणे येथे उपचार न करता थेट मुंबईला हलवण्यात आलं. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर आता उपचार देखील केले जात आहे. तिथल्या डॉक्टरांशी देखील आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात, नेमकं या सगळ्या दरम्यान त्यांच्यावर काय उपचार केले जात आहे. मात्र सध्या त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी की त्यांना व्हायरल तापामुळे त्यांची तब्येत बिघडलेली आहे, तब्येत त्यांची स्थिर आहे, कुठल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाहीये अशा स्वरूपाची माहिती मिळते. नम्रता,
पावसाळ्याच्या काळामध्ये असे व्हायरल इन्फेक्शन्स होत असतात. डेंग्यू आणि मलेरियाच्या संदर्भात काही रुग्ण आढळलेले होते पुण्यामध्ये सुद्धा, नाशिकमध्ये, मुंबईमध्ये सुद्धा. तर नेमकं कोणत्या प्रकारचं हे व्हायरल इन्फेक्शन आहे काही कळलंय का?
त्याबाबतची ठोस अशी माहिती देण्यात आलेली नाहीये. मात्र व्हायरल तापामुळे त्यांची तब्येत बिघडली असं प्रथम दर्शनी सांगण्यात आलेलं आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर वयानुसार देखील या सगळ्या काळामध्ये अनेकांना इन्फेक्शन होत असतं. छगन भुजबळांचं जर वय बघितलं तर त्यांनी 75 ओलांडलेली आहे आणि त्या सगळ्या दरम्यान त्यांना होणारा जो त्रास आहे त्यामध्ये कुठल्याही स्वरूपाची धोका नको म्हणून त्यांच्यावर या सगळ्या काळामध्ये उपचार करण्यासाठी त्यांना मुंबईमध्ये हलवल्याचं एकूणच कळतंय.
हो हो बर, ठीक आहे किरण, थोडंसं थांबवते. राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण आपल्यासोबत आहेत. सूरज चव्हाणजी, छगन भुजबळांची तब्येत बिघडली असं कळतंय, काही डॉक्टरांकडनं माहिती मिळू शकली आहे का तुमच्यापर्यंत? कशा पद्धतीचं व्हायरल इन्फेक्शन आहे किंवा काय?
त्यांच्या कुटुंबाकडनं थोडी प्राथमिक माहिती जी भेटली, त्यांच्या छातीमध्ये दुखत होतं आणि ते आता तिकडं ऍडमिट झालेले आहेत.
बर
डॉक्टरांचे रिपोर्ट सगळे आल्याच्या नंतर आम्ही म्हणजे अधिकृतपणे आपल्याला आम्ही सांगू, परंतु आता ते चांगले आहे तब्येत त्यांची. थोड्या वेळाने डॉक्टरांचे रिपोर्ट सुद्धा येतील आपल्याकडे आणि मग त्यावेळी आपण अधिकृतपणे आपल्याला माहिती देऊ.
बर, प्रश्न असा पडलाय की ते पुण्यामध्ये होते, पुण्याच्या मुख्य शहरामध्ये ते होते, भिडेवाड्याचा कार्यक्रम म्हणजे, आणि तिथून एअर ॲम्ब्युलन्सने त्यांना मुंबईमध्ये आणलेलं आहे. त्यामुळे तब्येत काही गंभीर आहे का, काही वेगळा काही त्यांना त्रास होतोय का, अशी काही माहिती मिळाली आहे? अशी चर्चा सध्या सुरू झाली.
रेग्युलर त्यांचं चेकअप हे बॉम्बे हॉस्पिटलला त्या डॉक्टरांकडे होतं.
बर
त्यांचे जे रेग्युलर डॉक्टर आहेत त्यांच्याकडे त्यांनी घेऊन आलेलं आहेत आणि थोड्या वेळानं अधिकृत डॉक्टरांकडनं माहिती येईल की ते नेमकं काय झालेलं आहे ते, आणि त्यावेळी आल्यानंतर आम्ही तुम्हाला आपल्याला माध्यमाला सर्वांना कळवू.
सूरज चव्हाणजी धन्यवाद, आपण पुढारी न्यूजला ही माहिती दिली त्याबद्दल. तर छगन भुजबळ यांच्या छातीत अचानक दुखायला लागलं आणि त्यामुळे एअर ॲम्ब्युलन्सने त्यांना मुंबईमधल्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालंय अशी माहिती सध्या मिळतेय. मात्र किरण आमचे प्रतिनिधी जसं आपल्याला सांगत होते, काही दिवसांपूर्वीच त्यांचा नाशिक दौरा होता, त्या दरम्यान त्यांना आधीपासून काही त्रास होत असेल असं वाटत नव्हतं. मात्र छगन भुजबळ यांचं वय जास्त आहे, 75 त्यांनी पार केलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती अधिकची काळजी डॉक्टरांकडून घेतली जाते. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांचं नियमित तपासणी केली जाते आणि त्यामुळे त्यांच्या नेहमीच्या डॉक्टर्सच्या निगराणीखाली उपचार करण्यासाठी त्यांना पुण्याहून मुंबईला हलवण्यात आलेलं आहे एअर ॲम्ब्युलन्सनी. सध्या बॉम्बे रुग्णालयामध्ये, बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये आज कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमादरम्यान त्यांना अस्वस्थ वाटू लागलं, त्यांना छातीत दुखायला लागलं आणि त्यामुळे तातडीनं एअर ॲम्ब्युलन्सने त्यांना मुंबईला हलवण्यात आलंय. त्यांच्या प्राथमिक तपासण्या पूर्ण झाल्यानंतर डॉक्टरांकडून आपल्याला अधिकृत माहिती आणि अधिकचा तपशील त्यांच्या तब्येतीबद्दल समजू शकणार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना छातीत दुखायला लागलं आणि त्यानंतर उपचारासाठी त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय.